नमस्कार. लाडक्या बहिणीच्या खात्याला 2100 रुपये यायला सुरुवात झालेली आहे. याबाबतचं हे एक तुम्हाला एक लाईव्ह व्हिडिओ मी या ठिकाणी दाखवत आहोत. हे बघा, या ठिकाणी देवाभाऊ मुख्यमंत्री झाले.
महिलांच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार. सोबतच 10 लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, उद्या शपथविधी होणार, त्याच्याच आधी महिलांच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार. सोबतच 10,000 रुपये महिलांना मिळणार. त्यासाठीची देखील एक विशेष योजनेविषयी माहिती या ठिकाणी आहे. तुमचं जर आधार कार्ड बँक खात्याशी जर लिंक असेल, बँक खात्याशी आधार कार्ड लिंक ज्या खात्यात आहे त्या खात्यात पैसे पाठवले जात आहे. फक्त तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं पाहिजे, डायरेक्टली तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. 1500 चे 2100 रुपये त्या ठिकाणी झालेले आहेत आणि त्याचे
आता हे बघा, हे जे चॅनल आहे कुठलं आहे तर त्याचं नाव आम्ही हाईड करतोय. या चॅनलमधले जर व्हिडिओ बघितलं तर 2100 रुपये जमा झाले, चेक करा. दुसरा व्हिडिओ आहे एक दिवसाच्या आधीचा, सर्व महिलांचे खाते रद्द झाले, आता फक्त 2100 रुपये फक्त या 3 बँकेत येणार. हे याचं थंबनेल आहे आणि आतला मसालाही तोच आहे. हा तिसरा व्हिडिओ 5 दिवसाच्या आधी, उद्या शपथविधी, त्यामुळे आजच या 3 बँकेत 2100 रुपये. त्याच्यानंतर हा 4 दिवसाच्या आधीचा व्हिडिओ, 4 डिसेंबर गुड न्यूज, महिलांना आजच 4200 रुपये, बँकांना तातडीचे आदेश, 2100 रुपये सुरू, पण ही 2 कागदपत्रे असल्याशिवाय नाही, महिलांना लास्ट वॉर्निंग. आणि या सगळ्या व्हिडिओला लाख, 2 लाख, 5 लाख अशा 10 लाख अशा व्ह्यू आहेत. 2 तासाच्या आधीचा 4 डिसेंबर गुड न्यूज, 2100 रुपये जमा झाले, चेक करा, बहिणींना दिलेले वचन पूर्ण, 36 दिले एक दिवसात. त्याच्यानंतर 2 दिवसाच्या आधीचा हा व्हिडिओ, 4 डिसेंबर गुड न्यूज, शपथ घेण्याआधी महिलांना 2100 रुपये जमा झाले, चेक करा. या व्हिडिओला सुद्धा लाडकी बहीणसाठी कडक नियम, या 5 वस्तू घरात असतील तर 6वा हप्ता नाही, 5.5 लाख व्ह्यू. म्हणजे ही 4-4 5-5 लोक आणि हे येडे नमुने जे आता तुम्हाला बघा हा व्हिडिओ तुम्हाला मी
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता
आता याला मी स्टॉप करतो इथे आणि हे कॉमेंट्स बघा याच्यात की आम्ही दादा आणखीन आले नाही, दादा चांगली माहिती दिली दादा. आता हा एक म्हणतोय अशा बोगस व्हिडिओ बनवून लोकांना वेड्यात काढू नका, बंद करा, यूट्यूब चॅनल रिपोर्ट मारतो. हा कोणतरी आहे एक चांगला भाषा वापरली, मला नाही मिळाले पैसे. म्हणजे हे जे कॉमेंट्स आहेत ते हे सगळे येडे नमुने आहेत. म्हणजे आपण एक शिक्षण घेऊन बौद्धिकदृष्ट्या गुलाम झाल्याची ही एक पावती आहे. आणि मग अशांचा आपण काय केलं पाहिजे की समजा आता या व्हिडिओला जर 5 लाख लोक बघत असतील तर 5 लाखांचे जर 10 मिनिटाचा तो व्हिडिओ असेल तर 5 लाख गुणिला 10 मिनिटं, हे तेवढे श्रम शक्ती आपल्या देशाची वाया चालली. हे येडे नमुने अशा गोष्टीवर भरोसा ठेवतात आणि मग याचा परिणाम काय होतो की हे लोकांना व्ह्यू मिळवण्यासाठी मग सासऱ्याने सुनेला घरात घातलं, बोधकथेच्या नावाखाली, इंग्लिश वाक्य शिकण्याच्या नावाखाली हे चोट्टे असे व्हिडिओ बनवतात आणि तुमची आमची लेकरं मुलं बाळं बिघडतात. भोळ्या बाबड्या बाबड्या आता अँड्रॉइडचे मोबाईल वापरू लागले, शेतात हे बसतात, याच्यावर या गोष्टीवर असा विश्वास ठेवतात. तर ही एक भावनिकदृष्ट्या शुद्ध फसवणूक आहे. अशांचा तुम्ही खाली जे शेअरचं बटन असते व्हिडिओच्या खाली जे प्ले होते ते शेअर रेमिक्स असे 2-3 बटणं तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील, तर त्या ठिकाणी रिपोर्ट तुम्ही करा. असे कुठलेही चॅनल असतील तर त्याचा रिपोर्ट करा. त्याच्याशिवाय तुम्ही जर समजा जोपर्यंत चांगली लोकं याच्यासाठी पुढाकार घेणार नाहीत तोपर्यंत ही फसवणूक करणारी भामटे तुमची आमची असूच फसवणूक करत राहतील. ही तुम्हाला आपल्याला काय त्याचं घेणं देणं म्हणून जर तुम्ही सोडून देसाल तर उद्या चालून ही आग आपल्या घरापर्यंत येईल, आपल्या मुलेबाळीवर हे गंडांतर येईल, आपल्या मुलांवर हे गंडांतर येईल. अनेक जण ऑनलाईन जुगाराच्या पायी बर्बाद होत आहेत, अनेक मुलं मुली वाममार्गाला लागत आहेत आणि ही अशी फसवणूक करणारी तत्व अशा सगळ्यांचे रिपोर्ट आपण केले पाहिजे की जेणेकरून सोशल मीडियाची जी काही विश्वासार्हता आहे ती टिकून राहील. धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.